नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. स्थानिक गुन्हे शाखेच्या सतर्कतेने ठाणे जिल्ह्यातील बेपत्ता एक अल्पवयीन मुलगी ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन खटके, श्री अमोल मोरे, पोलीस हवालदार विनोद जानराव, समाधान वाघमारे, महिला police head constable Shaila Tele, police Naik Nitin Jadhavar, Baban Jadhavar, police चालक अंमलदार विनायक दहिहंडे असे पो पेट्रोलिंग करत असताना धाराशिव जिल्ह्यातील जुना बस डेपो येथील किनारा हॉटेलजवळ आले असता तिथे रोडच्याच बाजूला पंजाबी ड्रेस घातलेली एक लहान मुलगी रडत थांबलेली दिसली. त्यावर पथकाने लागलीच तिच्या जवळ जाऊन नमूद पीडित मुलीकडे विचारपूस करून तिच्या आईवडिलांचा मोबाईल नंबर घेऊन त्यावर संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं, पीडित मुलगी हिचे दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी अपहरण केले असावे आणि याबाबत वागळे इस्टेट पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक दोन दोन हजार पंचवीस हा भारतीय दंडसंहिता कलम एकशे सदतीस दोन दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंदवला असल्याचं सांगितल्याने पथकाने लागलीच संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गवारे यांच्या मोबाईलवर संपर्क साधून सदर माहिती दिली. त्यांनी याबाबत गुन्हा दाखल असल्याचं सांगून सदर गुन्ह्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महेश चव्हाण हे असून ते लागलीच तिच्या आईवडिलांसह तिला घेण्यासाठी निघत आहेत असं सांगून सदर मुली सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ताब्यात घेण्यास सांगितले. सदर गुन्ह्यातील अपहरित पीडित मुलगी ही धाराशिव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील जुना बस डेपो येथील हॉटेल किनाराजवळ मिळून आल्याने या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील तपास अधिकारी आणि अपहरित पीडितेचे पालक तिचा ताबा घेण्यासाठी येईपर्यंत तिला तात्पुरते सुरक्षिततेसाठी धाराशिव पोलीस ठाणे येथे हजर केले. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल मोरे, सचिन खटके, विनोद जानराव, समाधान वाघमारे, महिला police head constable Shaila Tele, police Naik Nitin Jadhavar, Baban Jadhavar, चालक पोलीस अंमलदार विनायक दहिहंडे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Maharashtra Raftaar news.